काय करणार आहात कागलचं कायापालट किंवा परिवर्तन? काय तुमचं विजन डॉक्युमेंट?
शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे आणि मला ज्या गोष्टींसाठी शाहू महाराजांनी काम केलं आणि त्यांच्या घराण्यामध्ये पिराजीराव महाराज, बाळ महाराज, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब, 4 ते 5 मेन सेक्टर्स त्याच्यामध्ये कागलमध्ये काम केलं पाहिजे. पहिला गोष्ट आहे आरोग्य. मी तुम्हाला सांगतो की कागलमध्ये आता आपले जेवढे काय आरोग्य केंद्र आहेत, PHC centre आहेत, यांच्यामध्ये आज ही 20-25 वर्षाच्या कालखंडामध्ये they are not fully equipped. सामान्य माणूस जातो कुठं? या PHC सेंटर्सना जातो. आजही आपण मंत्री महोदयांचं मनोगत ऐकलं तर 25 वर्षानंतर तेही म्हणतात की मी ऑपरेशनला लोकांना पुन्हा मुंबईला घेऊन जातो. पुन्हा मुंबईला घेऊन जातो म्हणजे अर्थ की अजून Kagal is not medically equipped.
बरोबर आहे.
आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये नीट फंड्स आणून, फार त्याला मोठे फंड्स लागत नाही आहेत, नीट फंड्स आणून इक्विप केलं पाहिजे. हे सगळे आरोग्य केंद्र आपण जर डेव्हलप नीट इक्विप केले तर मला वाटतं की आपल्या लोकांना सोय होईल. जी पेशंट्स प्रवासामध्ये त्यांची मृत्यू होते तो कोल्हापूर, ही नाही व्हायला पाहिजे.